महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसानं दमदार पुनरागमन केलं आहे. राज्यात आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून एम I D देण्यात आला आहे. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज मुंबईमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून मध्यम ते हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणात आज विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे, तर दक्षिण कोकणात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. दरम्यान दुसरीकडे नागपुरात monsoon सामान्यपणे सोळा जूनपर्यंत दाखल होतो, मात्र यंदा पाच दिवसांच्या विलंबानं monsoon पूर्व विदर्भात दाखल झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विदर्भात आज पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असं हवामान विभागानं म्हटलं आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आज monsoon दाखल झाला आहे. येत्या काही तासांमध्ये विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. विदर्भाप्रमाणेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात देखील आज वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे.